मंडळी, सध्या सगळीकडेच महापालिकेचा बोलबाला सुरू आहे. त्यातही छत्रपती संभाजीनगरचं राजकारण म्हणजे महाराष्ट्राच्या राजकीय नकाशावर एक वेगळाच धुरळा उडवणारा पट असतो. म्हणजे बघा, दशकानुदशक इथे सत्ता म्हणजे शिवसेना भाजप युती. त्यांनी पंचवीस वर्ष खुर्ची सोडलेली नाही. अगदी काळ बदलला, परिस्थिती बदलली, पण सत्ता मात्र त्यांच्या हातून गेली नाही. पण मग अचानक एक घटना घडली. शिवसेना फुटली आणि या फुटीचा सगळ्यात मोठा राजकीय परिणाम नेमका कुठे दिसणार, तर तो इथेच तर तो इथेच संभाजीनगर महापालिकेत दिसणार. का? तर तुम्हाला ठाऊकच आहे की या फुटीनंतर पहिल्यांदाच महापालिका निवडणुका होत आहेत. जिथे एकेकाळी बालेकिल्ला म्हणवली जाणारी ही जमीन आज उद्धव ठाकरे गटासाठी अग्निपरीक्षा ठरणार आहे. कारण पक्षफुटीनंतर एकामागून एक मोठी गळती, आठ माजी महापौर, अठरा माजी नगरसेवकांनी मोठ्या प्रमाणावर एकदम सोडलेला पक्ष आणि राहिलेले दोनच मोठे चेहरे, एक खैले आणि दुसरे दानवे, तेही एकमेकांशी पटत नसलेले. याच पार्श्वभूमीवर आता तीनही गट, शिंदे गट, भाजप आणि उद्धव ठाकरे गट समोरासमोर उभले आहेत. आरक्षण सोडतीमुळे गोंधळ घातलेला नेते आपल्या प्रभागाशिवाय लढावं कसं अशा अवस्थेत, आणि जनता पाहतच बसलेली की या सगळ्या नाट्याचा शेवट नेमका कुठे जाणार आहे. आज आपण या सगळ्या घटनांचा एक एक थर उलगडणार आहोत. फुटीचा परिणाम, अंतर्गत गटबाजी, आरक्षणातील धक्के, मोठ्या नेत्यांची प्रतिमा, महायुतीचे आक्रमक रणनीती आणि ठाकरे गटाचा अस्तित्वासाठीचा संघर्ष. पण शेवटी एकच प्रश्न आहे, या महापालिकेत धनुष्य बाण, कमळ किंवा शाल नेमकं कोण जिंकणार? जाणून घेऊयात अगदी इत्तंभूत या विश्लेषणाच्या माध्यमातून. छत्रपती संभाजीनगर महापालिकेचं राजकारण म्हणजे एक वेगळाच इतिहास. एकोणीसशे ऐंशी नव्वदच्या दशकात शिवसेनेने इथं पाय रोवले, भाजपसोबतची युती पक्की केली आणि एकदा ज्या सत्तेच्या खुर्चीवर बसले तर सलग पावशतक इथून हललेच नाहीत. गावोगावी गल्लीबोळातून शिवसेनेचा तो दबदबा तयार झाला. ता शिवसेना म्हणजे ताकद, शिवसेना म्हणजे संघटन असा भाव लोकांच्या मनात पक्का झालेला. पण मग दोन हजार बावीसमध्ये पक्षफूट झाली. महाराष्ट्रातील राजकारण एका क्षणात उलटलं. मुंबई, ठाणे, नाशिक यासारख्या महानगरांवर जितका परिणाम झाला तितकाच मोठा धक्का संभाजीनगरला बसला. कारण इथली महापालिका निवडणूक ही फुटीनंतरची पहिलीच निवडणूक आहे आणि हा भाग पूर्वी बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा. आणि तो जर एखाद्या पक्षाचा बालेकिल्ला असेल आणि त्याच पक्षाचीच फूट पडली असेल तर या शहरात पडसाद जास्त मोठे उमटतात. अगदी तसंच इथेही झालंय. फुटीनंतर पाहिलं तर पक्षफुटीचा सगळ्यात मोठा दुष्परिणाम उद्धव ठाकरे गटाला झाला. एक एक करून लोकप्रतिनिधी यांच्याकडे विमान असल्यासारखे पक्ष सोडू लागले. अठरा माजी नगरसेवक थेट जय महाराष्ट्र म्हणत दुसऱ्या गटात, आठ माजी महापौरांनी देखील पार्टी सोडली. एवढा मोठा वर्ग जर घर बदलत असेल तर संघटना कमकुवत झालेली आहे हे स्पष्ट आहे. पक्ष सांगतो संघटना अभेद्य आहे, पण आकडे मात्र उलटच चित्र दाखवतात.
तर दुसरीकडे महायुतीची परिस्थिती वेगळीच आहे. भाजप आणि शिंदे गट दोन्ही आक्रमक मोडमध्ये आहेत. अनेक इच्छुक उमेदवार थेट महायुतीकडे धाव घेतात. फायदेशीर गट, सत्ता टिकून ठेवण्याची शक्यता आणि मजबूत आर्थिक पाठबळ हे तीन फायदे त्यांना मिळतात. शहरात सध्या वातावरण असं आहे की उमेदवार हे महायुतीच्या दारात जाऊन उभे राहण्यासाठी स्पर्धा करतायत. ही गोष्टच उद्धव सेनेला सर्वाधिक तोटा देणारी आहे. अशात एक मोठा मुद्दा म्हणजे अंतर्गत गटबाजी. उद्धव सेनेत संभाजीनगरमध्ये दोनच नेते आहेत, चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे. दोघेही खंदे नेते. दोघांची ओळख मोठी, पण दोघांचं पटत नाही. हा वाद नवा नाही. दशकभरापासून या दोन गटांमध्ये मतभेद आहेत. आता परिस्थिती अशी आहे की पक्षाला अस्तित्व वाचवायचे आणि नेते मात्र इगो वॉरमध्ये अडकलेत. याचा थेट परिणाम तिथल्या संघटनेवर, बूथ कमिटीवर आणि कार्यकर्त्यांच्या मनोबलावर होतोय. खैरे हे जुन्या काळापासूनचे प्रभावी नेते. त्यांच्याकडे एक ठराविक गट आहे. तर दानवे यांनी गेली काही वर्ष विरोधी पक्षनेता म्हणून राज्यात नाव कमावलं. त्यांचे युवा कार्यकर्ते आणि संघटना मोठी झाली. पण प्रॉब्लेम असा आहे की हे दोघे एकत्र बसून निवडणूक लढवण्याची तयारी ठेवतील का? जर दोन्ही गट वेगवेगळ्या दिशेला खेचू लागले तर पंचवीस वर्ष ज्या शहरात सत्ता होती त्या शहरात धाईनेची तर संख्या देखील ओलांडणं कठीण होईल, अशी कार्यकर्त्यांची भीती आहे. आता येतो दुसरा मोठा मुद्दा, आरक्षण सोडतीचा धक्का. संभाजीनगरमध्ये अनेक मोठे नेते, माजी महापौर, माजी उपमहापौर सगळ्यांनी आपापली तयारी केली होती. कोणी प्रभागात मतदारसंघ पिंजून काढलं, कोणी प्रचार फलक लावले होते, कोणी तर कार्यालयही सुरू केले होते. पण अचानक आरक्षण सोडत लागली आणि बूम! नंदकुमार घोडेले यांचा प्रभाग थेट महिलांसाठी गेला. राजू शिंदे यांना ओबीसी महिला आणि सर्वसाधारण महिला असा आरक्षण लागताच नव्या जागेचा शोध घ्यावा लागला. दिलीप थोरात आणि कैलास गायकवाड यांनाही मोठा फटका बसला. काहींचे तयारीचा डाव कोलमडला आणि हाच गोंधळ महापालिकेतील प्रत्येक पक्षाला हादरा देणारा ठरलाय. मात्र महायुतीच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाचं म्हणजे संजय शिरसाट, अतुल सावे आणि दानवे यांच्यातील त्रिकोणी लढत. शहरात ही निवडणूक फक्त महापालिका नाही तर प्रतिष्ठेचा प्रश्न बनली आहे. शिरसाट हे शिंदे गटाचा चेहरा, सावे भाजपाचे बळकट नेते, तर दानवे हे ठाकरे गटाचा सगळ्यात मोठा आधार. मतदार पाहत आहेत की कोणाचा संपर्क जास्त, कोण जमिनीवर आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, विकास कोण करणार. राजकारणात सध्या लोकांचा कल बदललाय. विकास पाहिजे, काम पाहिजे, हेच मतदार सांगतायत. भावनिक राजकारणापेक्षा स्थानिक नेत्यांनी केलेली कामं महत्त्वाची ठरतायत. म्हणूनच यंदाची महापालिका निवडणूक महाराष्ट्रासाठी सुद्धा महत्त्वाची ठरणार आहे. संभाजीनगर म्हणजे मराठवाड्याची राजकीय राजधानी. इथला निकाल राज्यातील समीकरणांना वेगळं वळण देऊ शकतो. शिंदे गट, भाजप यांच्या एकत्रित ताकदीची खरी कसोटी इथेच लागणार आहे. तर उद्धव ठाकरे गटाला मात्र आपली संघटना जिवंत असल्याचं सिद्ध करण्याची ही शेवटची मोठी संधी आहे.
आणखी एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की सांगितलं जात होतं की शिवसेना म्हणजे वाघ, पण नुकत्याच झालेल्या पदाधिकारी मेळाव्यात जे दर्शन घडलं त्यावरून टीकाकार म्हणतात, हा वाघ आता कागदावरूनच दिसतो. उद्धव ठाकरेंना एका गोशाळेत मीटिंग घ्यावी लागली, गोष्ट सोशल मीडियावर प्रचंड चर्चेत आली. विरोधकांनी तर थेट खिल्ली उडवत शिवसेनेचा वाघ आता गोशाळेत असं म्हणायला देखील सुरुवात केली. एकंदरीतच चित्र असं आहे, एकीकडे पंचवीस वर्ष सत्ता भोगलेला पक्ष फुटीनंतर अस्तित्व टिकवण्यासाठी झगडतोय, दुसरीकडे महायुती दोन टोकांनी आपली पकड घट्ट करतीये आणि मधोमध जनता जिला फक्त काम पाहिजे. ही निवडणूक फक्त संभाजीनगरपुरती नाही, तर उद्धव ठाकरे यांच्यासाठी प्रतिष्ठेची, शिंदे गटासाठी आपली ताकद सिद्ध करण्याची आणि भाजपसाठी मराठवाड्यात पाय रोवण्याची मोठी संधी आहे. पण शेवटी एकच प्रश्न आहे, या प्रभाग रचनेनंतर, गळतीनंतर आणि अंतर्गत गटबाजीनंतर संभाजीनगर महापालिकेत धनुष्यबाण, कमळ फुलेल की मशाल भेटणार? तुम्हाला काय वाटतं? कॉमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर तर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका. पाहत रहा, सबस्क्राईब करा.